नमस्ते, SaYogQuickBuzz मध्ये आज आपल्याबरोबर आहेत पर्यावरणपूरक होम डेकोर आर्टिकलच्या मॅन्युफॅक्चरर, प्रसिद्ध उद्योजिका आणि क्राफ्ट टू हार्ट या ब्रँडच्या संस्थापिका संचालिका अश्विनी झेंडे. तर अ, नमस्ते अश्विनी, तुम्ही या बिझनेसमध्ये कशा आलात?
अ, माझं बाय प्रोफेशन मी कम्प्युटर इंजिनिअरिंग झालेलं आहे आणि मॅटर्निटी लीवनंतर आपल्या स्वतःच्या आवडीच्या क्षेत्रात मा आर्ट अँड क्राफ्टची मला पहिल्यापासून आवड असल्यामुळे मी पॅशन म्हणून मी हा व्यवसाय निवडला.
Okay, great. So passion होता, पण प्रॅक्टिकल किंवा टेक्निकल नॉलेज तुम्ही कसं घेतलं?
अ, मी अ, वेगवेगळ्या विषयामध्ये अभ्यास केला, अ, बरेच क्षेत्रातलं नॉलेज घेतलं, फॅक्टरी व्हिजिट केल्या आणि मग फायनली असं वाटलं की आता आपलं अ, सगळं छान नॉलेज आपल्याला मिळाले आणि त्याचवेळी मी मी अ, या क्षेत्रामध्ये उतरण्याचा निर्णय घेतला.
ओके, पण अ, क्षेत्रामध्ये आल्यात, पण डायरेक्ट तुम्ही मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आल्यात, एवढी इन्व्हेस्टमेंट असते किंवा रिस्क असते, तर तुम्हाला भीती नाही वाटली का?
अ, आपलं पॅशन जेव्हा प्रोफेशन बनतं ना, तेव्हा भीती नाही वाटत. कारण अ, प्रत्येक गोष्टीचा ह्या स्टेजला होते मी की प्रत्येक गोष्टीचं नॉलेज घेऊन आणि प्रॅक्टिकली प्रोफेशनली नॉलेज घेऊनच मी हा व्यवसाय सुरू केला होता.
त्यामुळे तुम्ही बिनधास्त ते कंप्लीट करू शकला, बरोबर?
हो.
पण तरी यामध्ये जास्त महिला दिसत नाहीत या फील्डमध्ये.
हो हो.
मग चॅलेंजेस किंवा हे सगळं एवढं बेधडकपणे करताना कसं वाटलं?
ॲक्च्युली तुम्ही अ, अगदी करेक्ट क्वेश्चन विचारला, कारण हे जे लेझर सी एन सी राउटरवरती शक्यतो महिला खूप कमी प्रमाणात काम करतात. पण अ, अ, काही म्हणा, जेव्हा आपली आवड अ, आपलं प्रोफेशन बनते ना, त्यावेळेस एक वेगळा अ, अनुभव येतो आपल्याला. आणि आजही माझ्याकडे अ, कुणीही मशीनवरती उभा राहायला कामगार नाही आहे. मी स्वतः कटिंग करते, त्याचं मी प्रॉपर नॉलेज घेतलं. आणि अ, बऱ्याचदा काय होतं, आपण जेव्हा दुसऱ्यांवरती अवलंबून राहतो ना, त्यावेळी आपल्याला आपले टार्गेट्स कंप्लीट करता येत नाहीत, कारण त्यांच्या सुट्ट्या आज आप आजकाल आपण बघतो. तर माझ्याकडे कटिंगला स्वतः मी कटिंगला उभी राहते, बाकीच्या कामांसाठी महिला आहेत.
ओके, मशीन चालवताना तुम्हाला काही अडचणी येतात का?
हो, खूप. कारण आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतोय ना मशिनरींच्या, अ, तेव्हा मला खूप अडचणी येतात. पण माझे हजबंड ते मॅन्युफॅक्चरिंग फील्डमधले आहेत, त्यामुळे मग जे टेक्निकल आहे ना, ते हजबंड पूर्ण क्लिअर करतात. आणि बऱ्याचदा काय होतं, अ, माझं अ, जे नॉलेज आहे ते कम्प्युटर रिलेटेड आहे, जे प्रोग्रामिंग असतं त्याचं मला पूर्ण नॉलेज आहे आणि अ, मशीनचं टेक्निकल नॉलेज मिस्टरांची फील्ड ती असल्यामुळे आम्हाला त्या क्षेत्रामध्ये जास्त स्ट्रगल करावं नाही लागलं.
Okay, great.
हा व्यवसाय तुमचा वडिलोपार्जित आहे का?
नाही मॅम, ॲक्च्युली हा व्यवसाय माझा वडिलोपार्जित नाही आहे. माझा आवड म्हणून सुरू झालेला व्यवसाय आज इथपर्यंत आला आहे आणि त्या व्यवसायाला मोठ्या प्रमाणात भरभराटी आणण्याचं काम माझ्या हजबंडनी केलं आहे. ते माझे खरंच खूप मदत म्हण करतात. म्हणजे माझं जे या क्षेत्रात इथपर्यंत मी आहे तर मी फक्त त्यांच्यामुळे आहे.
ग्रेट. म्हणजे एक स्ट्रॉंग सपोर्ट आहे तुम्हाला त्यांचा.
हो हो.
आणि अ, तरी पण मार्केटमध्ये कॉम्पिटिशन पण खूप आहे. अ, आपण तुम्ही काही केलं आणि ते सक्सेसफुल होताना दिसलं की अ, इतर जण ट्राय करतात. तर मग तुम्ही हां, कॉपी किंवा मग अ, अनएथिकल बिझनेस प्रॅक्टिसेस, मग यामध्ये टिकण्यासाठी तुम्ही काही स्ट्रॅटेजीज वापरतात का किंवा कसं करता बिझनेसमध्ये?
कॉपी, खूप कॉपी होतात. हां. आपण ज्या क्षेत्रात जातो तिथे कॉम्पिटिशन हे असतंच. मग त्यावेळी आपण काही गोष्टी क्लिअर करायला हव्यात आपल्या बिझनेससाठी.
हं.
पहिली गोष्ट, जर आपलं ऑफलाईन आणि ऑनलाईन हे दोन्हीही गोष्टी स्ट्रॉंग करायच्या. म्हणजे ऑफलाईन कस्टमरही मिळतो आणि ऑनलाईनमध्ये आजकाल भरपूर सोशल मीडिया आहे, गुगल आहे, अशा ठिकाणी ह्या स्ट्रॅटेजीज वापरायच्या. आणि मला असं वाटतं दुसऱ्यांवरती कमीत कमी अवलंबून राहून आपण आपल्या बिझनेसमधलं नॉलेज आपल्याला जास्त असल्यामुळे आपल्या बिझनेससाठी काय परफेक्ट आहे हे आपल्याला खूप चांगल्या प्रमाणात माहिती असतं. त्यामुळे मी सोशल मीडियाचा खूप चांगल्या प्रमाणात वापर करते आणि तिथून ऑनलाईन मला खूप जास्त सपोर्ट आहे.
ग्रेट. तुम्ही मॅन्युफॅक्चरर आहात, तर तुम्हाला रिसेलर्स भरपूर असतील, तर त्याविषयी काही सांगाल?
हो. ज्यावेळेस आपण मॅन्युफॅक्चरर असतो ना, तर आपण समजा मी पुण्यातून व्यवसाय करते तर मी मुंबईच्यापर्यंत कदाचित खूप कमी पोहोचेल. तर अशा वेळी आपल्याला महाराष्ट्राच्या प्रत्येक ठिकाणी जर पोहोचायचं असेल तर रिसेलर्स खूप काम करतात. कारण माझे असेही रिसेलर आहेत की जे छत्तीसगड, जळगाव, अगदी काही कर्नाटक महाराष्ट्र बॉ बाँड्री तिथलेही आहेत. तर माझा ग्रुप आहे, त्यांना मी व्यवस्थित नॉलेज देते. पहिलं फोन करते की तुम्ही काय करता, बिझनेस कुठे करता, तुम्ही कसं मार्जिन तुम्ही ठेवलं पाहिजे, हे प्रोडक्टच्या संदर्भात पूर्ण इन्फॉर्मेशन दिल्यानंतरच मी ग्रुपला त्यांना ॲड करते.
ग्रेट. आणि तुम्ही जे आत्ता करताय यामुळे नक निश्चितच खूप अ, महिला उद्योजकांना किंवा उद्योजकांना रोजगार मिळतोय आणि एक अ, आदर्श घेण्यासारखं तुमचं काम आहे. या तुमच्या बिझनेसमध्ये काय काय प्रोडक्ट्स आहेत?
माझ्याकडे अगदी चाळीस रुपयाचं फ्रीज मॅग्नेटपासून कस्टमाइज प्रोडक्ट आहेत जे तुम्ही रिटर्न गिफ्ट म्हणून देऊ शकता, पर्सनलाइज गिफ्टिंग म्हणून देऊ शकता. तर माझ्याकडे पारंपरिक म्हणजे आजकाल आपले लहान मुलांना सी बी एस सी जे इंग्लिश मीडियममध्ये शिकतात त्यांना मराठीचं काही माहिती नाही आहे, तर त्याच्यामध्ये मी खूप जास्त आपलं पारंपरिकतेकडे घेऊन जाणारे प्रोडक्ट मी लॉन्च केलेले आहेत, ज्याच्यामध्ये तुमचे मराठी महिने, जे श्लोक असं भरपूर प्रमाणात हे गिफ्टिंगमध्ये लोकांच्या पसंतीत उतरत आहेत. आणि ते वास्तुशांतीसाठी, लग्नामध्ये जिथे तुम्हाला रिटर्न गिफ्टचा पर्याय अवैल म्हणजे तुम्हाला जिथे रिटर्न गिफ्टचा पर्याय पाहिजे तिथे माझ्याकडे सगळ्या अगदी चाळीस रुपये रेंजपासून गिफ्टिंग पर्पजचे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत.
ग्रेट. सो एवढा मोठ्या प्रमाणावर काम करत असताना तुमच्यामुळे खूप जणांना एम्प्लॉयमेंट मिळालेलं आहे आणि तुमचा बिझनेस किंवा तुमचं प्रॉपर जो जर्नी आहे तो खूप आदर्श घेण्यासारखा आहे. तर तुम्ही तुमचा सक्सेस मंत्रा काय द्याल सर्वांना?
मी एकच सांगेल की ज्यावेळेस आपल्याला प्रॉपर बिझनेस करायचा असतो तर त्याचा अगोदर तुम्ही नॉलेज घ्या आणि दिवस रात्र कष्ट करण्याची तयारी ठेवा आणि मार्केटमध्ये काय चाललं आहे त्याचं नॉलेज ठेवा. कारण आपल्याला जेव्हा बिझनेस सक्सेसफुल करायचा असतो त्यावेळी आपल्याला सगळ्या गोष्टींचं नॉलेज असणं महत्त्वाचं असतं, प्रोडक्ट तयार करण्यापासून विकण्यापर्यंत आणि ते ग्राहकाला पसंतीला पडेपर्यंत आपण त्याच्यामध्ये जर जेव्हा आपण पूर्ण काय म्हणतो जीवानिशी जान लावू त्यावेळेस तो बिझनेस सक्सेसफुलच होतो.
सो खूप छान अश्विनी, अ, तुमचं पूर्ण जर्नी ऐकून खूप मस्त वाटलं आणि इन्स्पिरेशन मिळालं. Thank you so much.
Thank you.